मिळेना. गावाच्या तळ्यावर सरकारची हक्कदारी, गावाच्या तळ्यावर सरकारची हक्कदारी. गरीबाला पाणी मिळेना, सरकारनं केली गरीबाची दैना. गरीबाला पाणी मिळेना, सरकारने केली गरीबाची दैना. तांदळाच्या पोत्यावर सरकारची हक्कदारी, तांदळाच्या पोत्यावर सरकारची हक्कदारी. गरीबाला अन्न मिळेना, सरकारने केली गरीबाची दैना. गरीबाला अन्न मिळे.
आणि
पाणी नाही आहे आम्हाला अजिबात.
कधीपासनं?
कधीपासून मग पहिल्यापासून पाणीच नाही दिलं. मग पहि पाणीच नाही भेटत आम्हाला प्यायला. आम्ही डायरेक्ट असं आहे कप्पारीमध्ये पाणी असतंय, एकदम एवढ्या एवढ्या वाटीनं पाणी भरतोय.
हां.
आणि आज परिस्थिती तिकडं अशी आहे का इतकी सात परस विहीर आहे, तिथं विहीर काढले तिथं रस्ता सुद्धा नाही आहे. आम्ही डायरेक्ट असं झोपून पाणी वाटीनं भरतो. पाणी नाही आहे अजिबात आमच्या गावाला. आणि तरी सरकार आम्हाला पाणी देईना. आज की आम्ही म्हाताऱ्यावाला आलो तरी आम्हाला पाणी अजून देईना. मग आमचे सास सासरे मरून गेले तरी आम्हाला पाणी नाही अजून. आणि अजूनही आम्ही पाणी दिवसभर पाणी भरावं लागत आहे, तर काम कधी करायचं? सरकार जागे होत नाही. लोकांच्या लोक सगळ्या लोकांना पाणी ना आम्हाला पाणी नाही. मग आम्ही काय प्यायला, तर काय पाणी प्यायला?
किती किती गावचे लोक इथं जमलेले आहेत?
चार दोन दोन चार गावचे.
दोन चार गावचे.
हा, लाडगाव, आंबेनगर, वाकी, वारंघुशी, दोन चार गावांना आम्हाला पाणीच नाही आहे.
हां. मग
आलो मग काय करायचं? दिवसभर काम करायचं का ते पाणीच भरायचं नुसतं दिवसभर. एवढ्या एवढ्या वाटीना पाणी भरावं लागत आहे डायरेक्ट. दिवस अख्खा दिवस नुसतं पण मी तर काल दिवसभर पाणी वाहत होती. मग पाणी नाही ना तर सरकारनं येऊन बघावा का खरंच या प- लोकांची काय अवस्था आहे म्हणून. अजून आजपर्यंत कोणाला दुखून पाहिला नाही. आम्ही काय करायचं?
मग आत
पाणी नाही का प्यायला पाणी का आंघोळीला पाणी, कशालाच पाणी नाही. डायरेक्ट एवढ्या वाटीना पाणी भरतोय आम्ही. रात्रीचं कधी कधी जायचं आणि त्या विहिरीत एखादी बाई पडली तर कशी मग? पा सरकारनं पाणी नको द्यायला प्यायला तर नको शेताला तर, पण प्यायला तर पाणी दे. लोकांच्या गावाला ब- बसाबस पाणी जायला ना, आपल्या आमच्याच गावाला का पाणी नाही?
मग आता
मग आम्हाला पाणी पाणी हात
हां.
आम्हाला पाणी इथं सोय करून द्यायची त्यांनी, तरच आम्ही इथून आलो, नाही आम्ही इथंच बसून राहतो. आम्हाला जेवण द्या ना, आम्ही इथंच राहतो. आमची पोरं घेऊन येतो, इथंच बसतो आम्ही. काय करावं मग, पाणीच नाही तर काय ना स्वयंपाक करायचा, काय ना पोराला घालायचा.
हां.
मग आमची सोय करायची सरकारनं, नाही का?
आज अठ्ठ्याहत्तर वर्षे होऊन देखील आज आदिवासी समाजावरती पाण्यासाठीची ही भटकंती आहे. आज आम्ही अकोले अ, पंचायत समितीला हा मोर्चा जो आणलेला आहे तो पाण्यासाठीच आहे आणि जोपर्यंत आमच्या बेलवंगण गावाला पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आजचा आमचा हा मोर्चा राहणार चालूच राहणार. तिथं आजपर्यंत कुठलीही योजना नाही आहे किंवा कुठेही तिथं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तिथं अ, प्रशासनाने दखल घेतलेली नाही. मग हे दुर्लक्ष का? तिथं माणसं राहतात की जनावरं? आम्ही आ- आज शासन दरबारी पाण्याच्या हक्कासाठी आलेलो आहोत. एल्गार कष्टकरी संघटनेचा हा मोर्चा आहे आणि भगवान भाऊमध्ये संस्थापक अध्यक्ष एल्गार कष्टकरी संघटना यांच्या अध्यक्षतेखाली हा आजचा मोर्चा आहे.
पाणी.
निवेदन वगैरे दिलेले आहे आम्ही.
हां.
आज त्यांच्या अ, त्यांचं काही प्रत्युत्तर येतं आहे त्याचे आमचे सर्व महिलांची अ, लक्ष लागलेलं आहे.